नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे. मित्रांनो, एक आथरो व्हरायटीचा प्लॉट आहे. साधारणतः दोन प्लॉट आहेत, पंधरा हजार काडी आहे साधारणतः. तर आजची प्लॉटची जी काही कंडिशन आहे, प्लॉटला एकावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत. प्लॉटला स्टार्टिंगपासून, सुरुवातीपासून, खतापासून, ड्रेंचिंगपासून आपला सल्ला आहे. आज एकंदरीत प्लॉटला एकावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत. तर प्लॉटची जी काही ग्रोथ ग्रोथ आहे, शाकीय वाढ असेल, फुलांची संख्या असेल, पेरीमधलं वाढ, पेरीमधली जी काही नियंत्रण आहे, वाढ नियंत्रण, ती एकदम छान पद्धतीनं आहे. आज प्लॉटला एकावन्न दिवस पूर्ण होऊन तारीच्या एक फूट प्लॉट खाली आहे. तारीची बांधणी वगैरे एकदम सुतळी वगैरे एकदम प्रॉपर झालेली आहे प्लॉटला. त्याचबरोबर प्लॉटमध्ये तण नियंत्रण असेल, प्लॉटला फवारणी असतील वेळोवेळी, पिवळे निळे ट्रॅप असतील, ह्या सगळ्या गोष्टी वेळेवर बसवलेल्या आहेत. दिवाळीपासून टोमॅटोला बाजार नाही आहे, येत्या काळात श टोमॅटोला बाजार आले पाहिजे, त्यामुळं व्यवस्थित सर्व काही नियोजन चालू आहे. या प्लॉटला सर्व सात फवारण्या पूर्ण झालेल्या आहेत. एक सातवी फवारणी काल झालेली आहे मित्रांनो फुलकळीसाठी. त्याचबरोबर सहा ड्रीपचे डोस पूर्ण झालेले आहे या एकावन्न दिवसामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला जे काही खतं आहेत ते बेसल डोस एकदम परफेक्ट घेतलेलं होतं स्टार्टिंगला. त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस असेल, यारा कॉम्प्लेक्स असेल, निंबोळी पेंड असेल, निम्मी शिल्ड प्लसची बादली असेल एकरी दहा किलो, त्याचबरोबर सल्फर असेल, टेक्नोझेड वगैरे असेल, ते एकदम व्यवस्थित पद्धतीने वापरलेले आहे. तीन ड्रेंचिंग पूर्ण करून तीन ड्रीपचे डोस झालेले आहे. त्यामध्ये इंडिकेम कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस खत असेल, त्याचबरोबर I C L कंपनीचं झिरो साठ वीस बंद झालेलं आहे, परंतु एक अठ्ठावन्न अठरा म्हणून त्यांच्या बदल्यात एक ग्रेड आलेली आहे, ही सुद्धा ग्रेड आपण ह्या प्लॉटला चालू केलेली आहे. त्याचबरोबर इंडिकेमचं एफ ई असेल झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, ड्रेंचिंगला फाईव्ह स्ट्रोकसारखा मॉलिक्यूल आपटेकसाठी, त्याचबरोबर फळ जे काही सेटिंग झालेलं आहे त्याची फुगवण वगैरे होण्यासाठी. व मित्रांनो, ह्या प्लॉटला तुम्ही मुळी येऊन बघितली तर एक मुळी बेडमध्ये एकदम छान पद्धतीनं नेटवर्क आहे मुळीचा. तुम्ही कुठेही मल्चिंग उचकलं तुम्हाला शंभर टक्के मुळीचं नेटवर्क दिसणार आहे. त्याच्यासाठी कृषीवर्धक ऑलराऊंडर किटचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर आळीसाठी वायगो वायगोचा एक हात झालेला आहे, बेनिवाचा एक हात झालेला आहे, ग्रासियाचा एक हात झालेला आहे व डावणी आपलं भुरी वगैरे नॉर्मली येऊ नये म्हणून मेरेवानसारख्या बुरशीनाशकाचा एक हात झालेला आहे. व नॉर्मली अगोदर साप पावडर असेल, मॅट्रिक्स असेल, अशा पद्धतीचे बुरशीनाशक वापरून आज पूर्ण प्लॉट एकंदरीत अशा पद्धतीने आहे. प्लॉटला तिरंगा वगैरे येऊ नये म्हणून त्यासाठी थ्रिप्स, मावा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, पिवळे निळे ट्रॅप असतील ते वेळोवेळी बसवलेले. झाडाला जास्त काही फुटवा, जास्त वाढ, जास्त लुसलुशीतपणा तसं बनवलेलं नाही. प्लॉटला टेम्परेचर आहे जास्त, ऊन आहे जास्त, प्लॉटची पत्ती जेवढी रफ करता येईल, जेवढी रुंद करता येईल त्या पद्धतीनं आपण त्या पद्धतीनं प्लॉटला बनवलेलं आहे. प्लॉटची पत्ती वगैरे रफ आहे, पानं वगैरे गोळा नाही, स्ट्रेसमध्ये नाही आहे. प्लॉट हा पाहायचा असेल मित्रांनो तर कनोली गावामध्ये डॉक्टर योगेश वरपे म्हणून आहेत, त्यांचा हा प्लॉट आहे. एकदम छान पद्धतीनं ग्रोथ, एकदम व्यवस्थित पद्धतीनं सगळ्या गोष्टींचं नियंत्रण आहे. त्याचबरोबर मधल्या काळात थोडंसं एक पाऊस झाला होता. एक एप्रिलचा जो काही महिना चालू झाला आहे, एक एक एप्रिल ते एक सात एप्रिलच्या आसपास थोडं पावसाचं वातावरण होतं. त्यामध्ये झाडाला जो काही पिवळा डावणीचा वगैरे जो काही प्रकार असेल, झाडं कसं ना पाऊस वगैरे जास्त झाल्यामुळं थोडंसं नायट्रोजनची वाढ वगैरे एक्सेस नायट्रोजन होतं, थोडंसं फुटवा असेल, शेंडे असतील झाडाचे जरा धाव घेतात. परंतु तसा काही प्रकार आम्ही वेळेत ह्याला पाहणी करून आपलं ह्या प्लॉटला दर आठ दिवसामध्ये न चुकता प्लॉट पाहणी करून हा प्लॉट एकदम छान पद्धतीनं जमवलेला आहे मित्रांनो. तर प्लॉटचं बाकी जे काही सर्व नियोजन आहे, वेळेत फवारणी असेल, ड्रीपचे डोस असेल, ते सगळं प्लॉटला जे गरजेचं आहे त्याच पद्धतीने दिलेलं आहे. अहो इथून पुढची जी काही आता अडचण येणार आहे, प्लॉटची वाढ होते, शेवटी शेवटी प्लॉटला बघा शेंडा जो काही पिवळा निघतो, हळदीसारखा वगैरे निघतो, त्याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा डोस झालेला आहे. त्यामध्ये मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे सगळे अशा पद्धतीनं डोस करून आज प्लॉट एकदम छान पद्धतीने आहे. त्याचबरोबर प्लॉटला जी काही सेटिंग आहे एकदम सुपर पद्धतीनं सेटिंग आहे. आज साधारणतः एवढ्या असं लिंबू साईजपेक्षा मोठे फळ आहे, साधारणतः एकदम मस्त फळ आहे. त्याचबरोबर सुपारीसारखी काही साईज आहे व वर शेंड्यापर्यंत प्लॉटची सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीने. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं टोमॅटोमध्ये आता उन्हाळा आहे जास्त, ह्या उन्हाळ्यात फुलांची गळ होते, वातावरणाचा जो काही बदल आहे ह्याच्यामध्ये जो अचानक ऊन पडणे, ढगाळ वातावरण होणे, याच्यामध्ये तुमच्या फुलाची गळ होऊ शकते. तर फुलकळीसाठी एक नंबर फवारणी सांगतो मी तुम्हाला मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमची ड्रॉपिंग होणार नाही, सेटिंग चांगल्या पद्धतीनं होईल. ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचं ॲव्हेन्यू स्टार दोनशे लिटरसाठी शंभर मिली, प्लॅनोफिक्स बायर कंपनीचं वीस ते पंचवीस मिली, कारण टेम्परेचर जास्त आहे म्हणून दोनशे लिटरसाठी पंचवीस मिली घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर I C L कंपनीचं अकरा छत्तीस चोवीस एक किलो दोनशे लिटरसाठी. एवढी फवारणी केल्यावर तुमची फुलगळ होणार नाही, सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीनं होईल व माल वगैरे चांगल्या पद्धतीनं पुढे ॲव्हरेज वगैरे निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा प्लॉट कशा पद्धतीने सेटिंग वगैरे ते दाखवा, सेटिंग खाली माल वगैरे पुढे दाखवा ना, हे का इकडं. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.